Hello friends, Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे कर आणि कर ही मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण सेलिब्रेट करत असतो. तर त्या दिवशी आमच्याकडे गोड भजे किंवा गोड धिरडे किंवा तिखट भजे, तिखट धिरडे तर असं केलं जातं. आणि त्याच्यासोबत भजी, आपण भजे तर काढणारच असतो, तर मग भजीची आमटी आणि त्याच्यासोबत भात आणि पोळी वगैरे असं बरंच काही बनवत असतो. आणि बरेच जण मटणाचा पण स्वयंपाक बनवतात. मी पण इथे मटणाचा स्वयंपाक बनवणार होती, पण म्हटलं सकाळी कसं देवांना नैवेद्य दाखवलं जाईल, तर आपण रात्री मटण बनवूया आणि सकाळी गोड भजे वगैरे असाच नैवेद्य दाखवूया देवाला. तर इथे मी गोड भजींसाठी ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात एक छोटी वाटी रवा मिक्स केलेला आहे. तर अंदाजाने, कारण मी भरपूर असं गव्हाचं पीठ घेतले आणि अंदाजानेच मी रवा मिक्स केलेला आहे. आणि त्यात थोडंसं टेस्टसाठी ना मीठ टाकायचं आणि मी इथे बडीशोप पण ॲड केलेली आहे. तर मग बडीशोप माझ्याकडे भाजलेलीच होती, तर तीच मी टाकलेली आहे यात. आणि इथे छान असं सर्व पीठ मी एकत्र छान पाणी टाकून थोडं थोडं मिक्स करून करून फेटून घेतलेलं आहे. आणि छान असं तर इथे मला थोडंसं पाणी कमी वाटतंय, तर मी थोडं अजून गार पाणी घेतलं, कारण मी गूळ भरपूर टाकला होता. तर कधी काय होतं, पाणी जास्त होऊन जातं आणि पीठ कमी होतं. पीठ ॲड करू शकतो आणि तसं पाणी पण ॲड करू शकतो. तर मग मी असं जसं लागत होतं ना, तर तसं मी लागत लागत पीठमध्ये पाणी ॲड करून घेतलं. आणि आता इथे गोड भजींची तयारी झालेली आहे आणि आता तिखट भजी जे काही आहे तर त्यांची पण मी लगेच तयारी करून घेतली, कारण मी मकर संक्रांतीच्या दिवशी किटूला आवडतात म्हणून मग मी कांदा भजी काढले होते. तर मग तिची आज परत फरमाईश होती की मम्मा मला आहे ना आज बटाटे भजे बनव. तर म्हटलं ठीक आहे, या निमित्ताने तिचं जेवण पण होईल. तिला आवडलं ना तर ते बनवावंच लागतं, कारण ती कधीतरीच मागत असते आणि तिने काही मागितलं ना मला खरंच आनंद होतो, कारण तिला एक तर जेवणाला खूप विनवणी करावी लागते, बेटा खा खा. आणि आता ती जशी मागायला लागली ना तर मलाही खूप आनंद होतो, म्हणजे वाटतं की अरे हिच्यासाठी काहीतरी बनवावं. तर म्हटलं ठीक आहे, आपण आज बटाटे भजेच बनवूया. तर त्यासाठी मी मस्त पीठ वगैरे तयार करून घेतलं आणि थोडा वेळ आता ते रेस्टसाठी ठेवून देणार आहे आणि तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेणार आहे. तर इथे मी भाजीसाठी खोबऱ्याचं जे काही वाटण होतं ते मी आधीच रेडी करून ठेवलेलं आहे आणि इथे जिरे, मोहरी आणि थोडंसं हिंग टाकून फोडणी देऊन घेतली आणि त्यानंतर जे लसूण खोबऱ्याचं मी वाटण बनवलं होतं तर ते मी आता तेलात थोडंसं परतून घेणार आहे, जेणेकरून त्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहे. आणि त्यात मी आज फक्त लाल मसाला टाकणार आहे, कारण तेलकट पण खायचं आहे आणि शिवाय संध्याकाळी आपल्याला मटण पण खायचं आहे, तर बऱ्यापैकी ॲसिडिटीचा त्रास होतो, म्हणून म्हटलं आपण फक्त लाल मसाल्याचंच आपण आजची आमटी बनवूया. आणि दुसऱ्या गॅसवर मी लगेच भाताची तयारी करून घेतली. म्हणजे कसं जोपर्यंत इकडे फोडणी चालू आहे तर दुसऱ्या साईडला लगेच भात लावून घेतला आणि बाकीचे जे काही थोडेफार छोटे मोठे काम असतील ते करून घेतले की कसं लवकर काम पण आवरलं जातं. तर इथे भाजी शिजेपर्यंत आणि भात होईपर्यंत मी लगेच दुसऱ्या साईडला मस्त पोळीचं पीठ पण छान भिजवून घेतलं. इथे पोळ्या वगैरे माझ्या सर्व रेडी झाल्या आणि माझी आमटी पण तयार झालेली आहे. तर त्यानंतर मी थोडेसे छोटे छोटे भजे काढून घेतले ते तर मला हे सर्व आमटीत टाकायचे होते. आणि त्यानंतर एक मस्त छान धिरडं काढून घेतलं, म्हणजे देवाला, कारण जवळपास 11:30 वाजत आले होते, तर म्हटलं 12च्या आत आपलं नैवेद्य दाखवला जायला पाहिजे. तर इकडे थोडेसे बटाटे भजे पण एका साईडला चालू होते आणि इकडे दुसऱ्या गॅसवर मोठी कढई ठेवली, जेणेकरून गोड भजे पण आपले लगेच तळले जातील. तर मी ह्या गॅसवर गोड भजींसाठी तेल ठेवलेलं आहे. तर तिघं कामं माझे एकसाथ चालू होते, तर पटकन आवरलं गेलं आणि पटकन वेळेच्या आत देवाला नैवेद्य पण दाखवला गेला. तर इथे तेल तापेपर्यंत मी इकडे जे काही आपण गोड भजींचं पीठ बनवलेलं होतं तर त्यात आहे ना थोडासा सोडा ऍड करायचा जेव्हा आपल्याला गोड भजे वगैरे काढायचे असतील तेव्हा. इथे एक टीप आहे, जेव्हा आपण गोड भजे बनवतो ना तर तेव्हा जास्त गोड नाही बनवायचे, गूळ जास्त होऊ नाही द्यायचा, कारण भजे व्यवस्थित येत नाही किंवा धिरडे पण व्यवस्थित लागत नाही. तर मी इथे ते गोड भजे पण झाले आहे आणि इकडे गोड धिरडं पण लावलंय मी. थोडंसं दुसऱ्या वाटीत घेतलं आणि थोडंसं पातळ बनवलं, जेणेकरून कारण आपण जे गोड भजे बनवतो ना तर ते सारण थोडंसं घट्ट असतं आणि धिरड्यांसाठी थोडंसं पातळ असतं.
तर त्यात मी थोडंसं अजून पाणी ॲड केलं आणि त्यातच धिरडे लावले. तर इथे आपलं ताट रेडी झालंय आणि असं छान आपला देवाला नैवेद्य पण दाखवला गेलेला आहे, तोही वेळेच्या आतच. तर आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून मला सांगा आणि तुमच्याकडे करीच्या दिवशी काय बनवलं जातं ते मला सांगा. तर इथे आम्ही डान्सची प्रॅक्टिस होती किट्टूच्या स्कूलमध्ये, तर 1:30 वाजता होतं. तर वेळेच्या आत आम्ही तिथेही पोचलो आणि त्यानंतर थोडंसं तिथे स्कूलमध्ये टाइमपास केला आणि इकडे आलेलो आहे मावशीकडे, म्हणजे किट्टूच्या मावशीकडे. तर तिने आज मस्त बटाटे वड्यांचं सारण बनवून ठेवलं होतं आणि दाजी म्हणजे माझ्या दाजींची फरमाईश होती आजची की आज संध्याकाळी आल्यावर मस्त काहीतरी तळण कर, कारण ते सध्या मटण नाही खाते. तर तिने डायरेक्ट आज बनवलेला आहे मस्त वडापाव. आणि तसा वडापाव आम्हाला खूप जास्त आवडत नाही, आम्हाला आवडतो पाव वडा. पण तिने जो बनवला आणि मी तो ट्राय केला ना, अरे वा, एक नंबर टेस्ट होती. आणि मी एक नाही तर तीन तीन वडे दाबून गेली आणि या सर्वांनी आम्ही किट्टूने सुद्धा खाल्ला, कारण किट्टूला सुद्धा पाववडाच आवडतो, जो आपण पावाला थोडंसं वरून बेसन पीठ लावतो, तर तो पाववडा तिने पण खाल्ला. पण आज तिने फर्स्ट टाइम वडापाव पण खाल्ला, कारण तिला जी भाजी असते ना मधली थोडी तिखट लागली की ती कधीच तो वडापाव खात नाही. तर तिने पण टेस्ट केलाय आणि सेम तिच्या डॅडीचंही तसंच आहे, म्हणूनच ते वडापाव कधी खात नाही. तर त्यांना पण आजचा वडापाव खूप आवडला आणि खरंच खूप छान बनवला होता तिने आणि एक नंबर होता. आणि आज आमच्या गोड भज्यांच्या पुढे पण वडापाव जिंकला, खरंच खूप छान होते. आणि एवढं जेवण झाल्यानंतर आमचा जो काही मटणाचा प्रोग्राम होता तो झाला आहे आजचा कॅन्सल आणि तो आम्ही करणार आहोत संडेला. तर इथे किटूचं झालंय खाऊन आणि त्यानंतर चाललंय तिचं जिरवायचं काम. आणि सेम तिला काही जमत नाही तो डान्स, पण तरी करायचा ट्राय करतेच आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि चॅनलला नवीन असणार तर चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.